नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहेत दीपक मोरे यांचा रिपोर्ट. सर्व प्रतिनिधी सकारात्मक भूमिकेतून एकत्र काम करतील, तरच बीडमधील वातावरण बदलेल आणि जिल्ह्यात गुंतवणूक येईल, अजित पवार. पहा लोक महाराष्ट्र माझा वरील रिपोर्ट. सर्व पक्षाचे प्रतिनिधी सकारात्मक भूमिकेतून एकत्र काम करतील, तरच बीडमधील वातावरण बदलेल आणि जिल्ह्यात गुंतवणूक येईल, त्यामुळे पर्यायाने रोजगार वाढीस मदत होईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केलं. बीडमध्ये आज नियोजन आढावा बैठक अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. बीडमध्ये सर्वसाधारण योजना, अनुसूचित उपयोजना आणि आदिवासी उपयोजना यासाठी एकूण 615 कोटी 50 लाख इतक्या निधीचा आराखडा मंजूर केला आहे. एकूण आराखड्यातल्या 536 कोटी 44 लाखांच्या कामांना प्रशासकीय मंजुरी देण्यात आली. त्यासाठी 156 कोटी 48 लाख एवढा निधी वितरित करण्यात आला आहे, तर 154 कोटी 3 लाख इतका निधी खर्च झाला आहे. तसंच बीडमध्ये गुंतवणूक येण्यासाठी मुंबई ते बीड थेट रेल्वे सुरू करण्यासोबतच आगामी काळात सुरू बाबत तसेच आगामी काळात बीडसाठी विमानतळ सुविधा देण्याबाबतही सरकार सकारात्मक असल्याचं अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी दीपक मोरे यांचा रिपोर्ट. पुढील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.